राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी GR जाहीर. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा GR आलेला आहे. लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाच्या मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना दोन हजार एकोणीस जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून या ठिकाणी D E B T trap कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारशी सादर करण्यासाठी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्याधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय असा आहे की शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून D E B T trap कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारशी शासनास सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्याधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे उच्चाधिकार समिती गठीत करण्यात येत आहे. नाव व पदनाम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्य अधिकारी मित्र, अप्पर मुख्य सचिव महसूल म्हणजे अध्यक्ष सदस्य.
त्याच्यानंतर पुढे अप्पर मुख्य सचिव वित्त, अप्पर मुख्य सचिव कृषी, प्रधान सचिव सहकार व पणन, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्या मुंबई, अध्यक्ष व कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र यांनी नियुक्त केलेला प्रतिनिधी, संचालक माहिती व तंत्रज्ञान, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे. आता समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून D E B T trap सोडवणूक करण्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास सहा महिन्याच्या आत सादर करावा. सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना बैठकीस निमंत्रित करण्याच्या समितीचे अध्यक्ष यांना मुभा राहील. अशा अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना नियमानुसार प्रवास भत्ता व इतर भत्ते अनुदेय राहतील. तर आता लवकरच शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमुक्तीपासून मुक्ती मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.